स्वराज सागर राणे यास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सम्राट अशोकनगर सिद्धिविनायक भक्ती मंडळ, नटराज ग्रुप दत्तनगर व समस्त राणे परिवार. इचलकरंजी शहरात उत्साहात पारंपरिक शिवजयंती साजरी. इचलकरंजी शहरात पारंपरिक थाटामाटात व प्रचंड उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली. शहरातील विविध मुख्य रस्त्यावर आणि चौकामध्ये शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर आकर्षक देखावे साकारण्यात आले होते. ठिकठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून पारंपरिक सजावट करण्यात आली होती. शहरातील प्रमुख चौकामध्ये शिवप्रेमींनी शिवकालीन इतिहास जागवणारे पोवाडे, गाथा व घोषणांनी जनजागृती केली. त्यामुळे संपूर्ण शहरात एक वेगळंच शिवकालीन वातावरण अनुभवायला मिळालं. जनता चौक येथे उभारण्यात आलेल्या भव्य कमानीने तर आकर्षणाचे केंद्रबिंदू मिळवले. संपूर्ण परिसरात जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी आसमंत दणाणून गेला. सायंकाळी शिवप्रेमींनी डॉल्बीच्या गजरात मिरवणूक काढत आनंदोत्सव साजरा केला. ढोल ताशांच्या तालावर युवक युवतींनी जल्लोषात नृत्य करत शिवजयंतीचा उत्सव खुलवला. उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र शिवमय वातावरण पाहायला मिळालं. शिस्तबद्ध आयोजन, शिवप्रेमींची उपस्थिती आणि सांस्कृतिक कार्यक्रमामुळे यंदाची शिवजयंती कायम स्मरणात राहणारी ठरली. M S fifty one news करिता मुबारक शेख.